नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत. आज आहे सतरा जानेवारी आणि आज आहे शनी पालट. आजच्या धनुराशीच्या लोकांची साडेसाती संपुष्टात येणार आहे आणि नवीन मीन राशीला साडेसाती सुरू होणार आहे. माझी रास नेमकी धनु आहे, त्याच्यामुळेच हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आता साडेसातीचा टप्पा साडेसात वर्षाचा संपलेला आहे. साडेसात वर्ष साडेसाती असते शनीची, त्याच्यामध्ये तीन टप्पे असतात, पहिला, दुसरा आणि तिसरा. अडीच अडीच वर्षाचे असे हे तीन टप्पे असतात असं बाबा सांगतात. त्याच्यामुळे थोडीफार त्याच्यातली माहिती आहे. तसं बघायला गेले तर ह्या शनीच्या साडेसातीच्या टप्प्यात फार अशी संकटं नाही मला अनुभवायला आली, नाही ओढवली ती. थोड्याफार प्रमाणात मला फेस करावं लागलं प्रॉब्लेमला आणि ते थोडंफार ते प्रॉब्लेम राहतातच, कारण प्रत्येक वेळेस जाताना, मारुतीला जाताना, शनी महाराजांना जाताना विनंती असायची, जे काही समोर येत आहे ते सगळं शांततेत निराकरण स्वरूपात असू द्या. आणि त्याच पद्धतीने सगळं घडलं. साडेसात वर्षाचा हा कालखंड फक्त माझं करिअर ड्रॉप हा एवढाच वीक पॉईंट माझ्या पुढे येऊन उभा राहिला. याच्या व्यतिरिक्त असं मोठं कोणतं मला संघर्ष असा नाही करावा लागला. तो तर संघर्ष थोडाफार सगळ्यांना असतोच असतो आणि थोडाफार निगेटिव्हनेस मला जाणवला खरंच मला या वर्षात. म्हणजे जी मी आधी होते त्याच्यामध्ये मला खूप बदल जाणवला. म्हणजे मला माहिती नव्हतं शनीची साडेसाती मला आहे हे. त्याच्यानंतर मग मी जेव्हा जेव्हा प्रयत्न केला की नाही आपल्याला असं का होतंय, मी अशी भरकटत का जाते, मग तेव्हा बाबांना विचारलं, सर बाबा असं का होतं, मी ह्या परीक्षेला गेले, त्या परीक्षेला गेले, परीक्षेपर्यंत जाते, दोन तीन मार्कांनी माघारी येते, असं का होतं? तर बाबांनी सांगितलं की शनीची साडेसाती सुरू आहे, जानेवारी दोन हजार तेवीस नंतर एक्झाम दे, बऱ्यापैकी यश येईल तुला. पाहू आता प्रयत्न सुरू आहेत, जर यश सक्सेस भेटलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेन मी. त्याच्यामुळे बाबांनी सांगितलं की ह्या या कारणामुळं असं होतंय, तू तिथंपर्यंत जातीये पण रस्ता भरकटणं किंवा थोडाफार फ-, मार्कांनी एक्झाममधून डिस्ट्रॉय होणं हे असं घडतंय. तर अनुभव आला ह्या पद्धतीचा भरपूर करिअरमध्ये आणि जॉबमध्ये. याच्या व्यतिरिक्त थोडेफार घरातले प्रॉब्लेम्स होते जे अति मानसिकतेचे होते माझ्या, ते मी असे डायरेक्ट मीडिया तुमच्या सगळ्यांसोबत शेअर नाही करू शकत, कारण मला थोडेसे लिमिटेशन्स आहेत. ते पण थोडंसं, अं, बुजल्यासारखं किंवा एकदम असं बिनधास्तपणे नाही ते शेअर करतायत, त्याच्यामुळे हे दोन तीन प्रॉब्लेम शेअर फेस करावे लागले. जे वाटलं की नाही खरंच साडेसातीमध्ये मला या प्रॉब्लेमना फेस करावं लागलं, जॉब, करिअर किंवा थोडेफार घरातले प्रॉब्लेम, तर याच्यानंतर जो बदल होईल मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. छोट्या छोट्या गोष्टीतला जो बदल होणार आहे, मला वाटतो कोणता, मला काय बदल जाणवला, हे तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तसं माझं कंटिन्यू जेव्हा मारुतीला जाईल, शनी आता आमच्या घराजवळ बऱ्याच जवळ असं शनीचं मंदिर आहे, मंदिरात जाईल, मी कंटिन्यू पाया पडताना सांगायचे, शनी महाराज तुम्ही माझ्यासोबत आहात, तुम्ही व्यवस्थित माझी राखण करणार, तुम्ही या टप्प्यातून मला व्यवस्थित बाहेर घेऊन येणार. कदाचित ते असेल किंवा अजून कधी कधी शनीचा स कोपच साडेसाती म्हणजे एकदम पूर्ण भयानक किंवा संकट सामना सामोरे करते अशी नसते. काही प्रमाणात थोड्याफार प्रमाणात इकडं तिकडं सगळ्यांची लक्षणं वेगवेगळी असू शकतात. कोण प्रत्येकाच्या मानसिकतेवर असतं ते. अरेच्या कोणी कमी एकदम पटकन हळवं मनाचं असतं, त्याला ते एखादं संकट खूप मोठं वाटतं. कोणी असतं ते खूप कणखर असतं, त्याला खूप मोठं संकट आलं तरी ते काहीच वाटत नाही. त्याच्यामुळं हा जो टप्पा आहे असतो तो प्रत्येकाच्या मानसिकतेवर अवलंबून असतो की तो किती खडतर आहे आणि किती सोपा आहे. तसं मला जास्त खडतर सोपा वा असा दोन्ही मिक मिक्स वाटला, जास्तही खडतर नाही आणि जास्तही सोपा नाही. थोडंफार फेस करावं लागतंच प्रॉब्लेमना. मकर, कुंभ आणि मीन या तीन राशींना सध्या साडेसाती सुरू झालेली आहे. फायनली मला थोडं आता वाटतंय पॉझिटिव्ह, कारण आपल्या माइंडमध्ये सेट असतं ते की अरे शनीची साडेसाती सुरू आहे सुरू आहे आणि आता आपोआपच थोडं फ्रेशनेस जाणवतो आपल्याला. आज सतरा जानेवारी दुपारी तीन सातपासून ते रात्री आठ पंचावन्नपर्यंत शनी महाराजांच्या दर्शनाचा अमृत असा योग आहे, अमृत असा पर्वकाल आहे. त्याच्यासाठी मी आता त्यांच्या दर्शनाला चालले आहे. साडेसातीचा टप्पा होता, त्याच्यातले थोडा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला. हा जो सा साडेसातीचा साडेसात वर्षाचा टप्पा असतो तो प्रत्येकाच्या मानसिकतेवर अवलंबून असतो. काही जणांना जे येणारे प्रसंग असतात ते खूप खडतर वाटतात, काही जणांना ही साडेसाती खडतर जा जाणवते, पण काही जणांना ती अगदी सुखकर, काही त्याच्यात एवढं टेन्शन नाही वाटत, चला हा, कारण ते प्रत्येकाच्या मानसिकतेवर अवलंबून असतं. आणि प्रत्येक जण जणांनी ठरवलं की नाही हे आपलं व्यवस्थितच होणार, अशी पॉझिटिव्ह एनर्जी ठेवली ना, व्यवस्थित सगळं पार पडतं, सुखकर होतं. अशाच पद्धतीने ज्यांना आहे शनीची साडेसाती म्हणून त्यांनी सुद्धा असंच करा, पूर्ण पॉझिटिव्ह राहा, खूप छान जाईल हा तुमचे साडेसात वर्ष आणि सगळे सुखकर व्यवस्थित हे साडेसात वर्ष निघून जातील. सध्या थंडी सुरू आहे, त्याच्यामुळे मला सर्दीचा त्रास होतो, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी त्रास होतो आहे. सध्या तुम्हाला सुद्धा थोडंफार जाणवत असेल, कारण माझी जी प्रकृती आहे ती कफ प्रकृती आहे आणि अशी सर्द आहे. थंडी थोडी जरी लागली तरी मला लगेच सर्दी होते, त्याच्यामुळे एडिटिंग करता येत नाही, त्याच्यामुळे थोडं व्हिडिओ बनवायला लेट होतोय मला. सातीबद्दल थोडक्यात आपण पाहूयात. तर आज आहे सतरा जानेवारी, आज होणार आहे शनी पालट आणि शनी महाराज हे त्यांच्या स्वराशीमध्ये म्हणजेच कुंभ राशीमध्ये येणार आहेत, पदार्पण करणार आहेत. त्याच्यामुळेच कुंभ राशीला पहिल्या पहिला शनी आहे, त्याच्यानंतर मकर राशीला दुसरा आहे, धनु राशीला तिसरा आहे, वृश्चिक राशीला चौथा आहे, तूळ राशीला पाचवा आहे, त्याच्यानंतर कन्या राशीला सहावा आहे, सिंह राशीला सातवा शनी आहे, कर्क राशीला आठवा शनी आहे, मिथुन राशीला नववा शनी आहे, वृषभ वृषभ राशीला दहावा शनी आहे आणि मेष राशीला अकरावा शनी आहे. तर असे आणि सगळ्यात शेवटची म्हणजे मीन रास, मीन राशीला बारावा शनी आहे. असे प्रत्येक राशीनुसार प्रत्येक राशीनुसार पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे शनी महाराज आहेत त्यांच्या राशीमध्ये विराजमान. तर आपली जन्मरास काय आहे आणि त्याच्यावरून शनी महाराज जी आता आज गुरु पालट होणार आहे, शनी पालट होणार आहे, त्याचा त्या एक फळ काय भेटणार आहे आपल्याला. तर मिथुन, वृश्चिक आणि मकर या राशीला सुवर्णपदाने शनी महाराज त्यांच्या राशी सुवर्णपदाने येणार आहेत आणि त्यांचं फळ हे चिंता दाखवत आहे. कर्क, तूळ आणि मीन राशीला रौप्य पदाने येणार आहेत आणि त्याचं फळ हे शुभ आहे. त्याच्यानंतर वृषभ, कन्या आणि कुंभ राशीला शनी महाराज ताम्रपदाने येणार आहेत आणि श्रीप्राप्ती हे त्याचं फळ आहे. त्याच्यानंतर मेष, सिंह आणि धनु या राशीला लोह या पदाने येणार आहेत आणि त्याचं फळ हे कष्ट आहे. अशी ह्या राशीचं हे थोडंफार वाचन जे मला माझ्यापर्यंत आलेलं होतं, पोचवलेलं होतं, बाबांनी सांगितलेलं होतं, ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्ही नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये. आपण जाऊया त्यांना शनी महाराजांच्या दर्शनाला, मंदिर दाखवते इथलं. चला तर. आणि सांगायचं म्हणजे ही रोज आता जे हनुमान चालीसा ऐकायला येते, रोज रात्री या वेळेस तिन्ही संध्याकाळ वेळेस आमच्या इथे हनुमान चालीसा लागत असते. घरातील सगळी मंडळी हनुमान चालीसा त्यावेळेस ऐकतात, कानावर पडते आणि मी म्हणत असते. मी तर कंटिन्यू म्हणत असते. बऱ्याच वेळेस मी त्याचे पारायणसुद्धा केलेले, म्हणजे अनुष्ठान तप असं एका वेळेस अकरा वेळेस म्हणणं, एकवीस वेळेस म्हणणं, हे असे सुद्धा हनुमान चालीसाचं केलेलं आहे. मारुतीरायावर माझी खूप श्रद्धा आहे पहिल्यापासूनच. स्वामी समर्थ आणि मारुतीराय यांनी तर मला करिअरचा मार्ग दाखवलेला आहे असं मी माझ्या मतावर ठाम आहे. चला तर मग आपण जाऊया दर्शनाला शनी महाराजांच्या.
तर आपण इथे आलेलो आहोत शनी महाराजांच्या मंदिरात. मारुतीची आणि शनीची मूर्ती इथे आहे. इकडे हनुमान स्तोत्र, हनुमान चालिसा, शनी चालिसा, शनीचं स्तोत्र हे सगळं लिहिलेले आहे. त्याच्यानंतर इथून आतमध्ये आहे शनी महाराजांची मूर्ती आणि मारुतीची मूर्ती. आतमध्ये जाऊन दर्शन असं नाही घेतलं जात, म्हणजे स्त्रियांनी तरी, मी तरी नाही आतमध्ये जात. थोडं लांबूनच दिव्यामध्ये तेल घातलं आणि उदबत्ती लावली आणि बाहेरूनच कडेने दर्शन घेतलं. कारण शनी महाराजांचं नेहमी दर्शन हे कडेने घ्यावं, साईडने एका समोरासमोर उभारून कधीच दर्शन नाही घ्यायचं, कारण तेवढी आपल्यामध्ये क्षमता, आपली ताकद नाही की त्यांच्यासमोर आपण उभा राहू एवढी. त्याच्यामुळे नेहमी दर्शन हे शनी महाराजांचं एका साईडनी घ्यावं. इकडे तसंच महादेवाचं महादेवाची पिंड आहे, त्याच्यासोबतच इकडे सुद्धा मारुतीची मूर्ती आहे. त्यासोबतच इकडे मल्हार मार्तंड म्हाळसा भानूसोबत मूर्ती आहे खंडोबाची. अशा पद्धतीने मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलं.
ए ए उलट उलट जाऊ नको रुगू.
अभिज्ञानी ऋग्वेदीनी मस्ती केली भरपूर. एवढी मंदिरामध्ये आता गर्दी नव्हती, थोडी गर्दी कमी होत झालती.
चला इकडून ये, चला चेक करा आता एकदा, चला घरी जायचं.
आत नको, चल बाहेर चला.
आम्ही जायच्या आधीच भरपूर गर्दी होती मंदिरामध्ये. त्याच्यानंतर आम्ही गेलो स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला.
इकडून करायचं बाळा, इकडून जाऊन करा.
मी सकाळी तसं स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं होतं, कारण मी सकाळ सकाळी स्वामींना जाऊन येते.
मी पोहोचते का? कर बरं, नीट कर, नीट कर.
पण ऋग्वेदीला जायचं होतं. अभिज्ञाने मी सकाळी दर्शन घेतलं होतं.
हा चला
ऋग्वेदीला स्वामी समर्थांना जायचं होतं, त्याच्यामुळे ऋग्वेदीसाठी परत स्वामींच्या मठात गेले आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं.
नीट खाली वाकून कसं पडायचं?
स्वामी समर्थांचं दर्शन झालं. जेव्हा आपल्याला शनीची साडेसाती सुरू असते तेव्हा आपण शनीचा कोणता मंत्र म्हटला पाहिजे, तर शनीचा मंत्र आहे जो पंचांगामध्ये सुद्धा दिलेला आहे.
चला चला
बरेच ब्राह्मण गुरुजी आपल्याला सांगतात हा मंत्र साडेसातीमध्ये म्हणण्यासाठी, तर तो आहे नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामी शनेश्वरम असा हा मंत्र आहे.
चल इकडून जायचं हळूच.
या मंत्राचा जितका जास्तीत जास्त वेळा म्हणता येईल तेवढा म्हण म्हणावा. जवळजवळ एकशे आठ माळ केली तरी खूप छान आहे. या मंत्राचा मी भरपूर वापर केला या शनीच्या साडेसातीमध्ये, इथून पुढे सुद्धा ठेवणार आहे. आणि यासोबतच सेवा केली ती म्हणजे मारुतीची आणि महादेवाची.
बंद कर, बंद कर, बंद कर ना पटकन, बंद कर ना.
मारुतीरायाची ही पहिल्यापासून मी सेवा करते यासोबतच.
खाली सांडतं का?
असं म्हणतात की ज्या ज्यांच्यावरती मारुतीची कृपा असते किंवा मारुतीची दृष्टी असते यांना शनी महाराज त्रास देत नाहीत, त्यांना शनी महाराज पीडाही कमी करतात त्यांच्या ज्या साडेसातीचा जो काळ असतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं मारुतीरायाची सेवा जेवढी जास्तीत जास्त करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करायचा. अशा पद्धतीने आम्ही स्वामी समर्थांचं सुद्धा मठामध्ये दर्शन घेतलं. स्वामी मायचं मठामध्ये येणं हे सुद्धा खूप मोठं नशीब लागतं. दुसऱ्या वेळेस माझं मुलींमुळं कधी कधी तीन तीन वेळेस जाणं होतं दर्शनासाठी. स्वामी समर्थांचं दर्शन झाल्या छान असं मुलींनी एवढी गर्दी नसल्यामुळे दोन्हीकडचं दर्शन छान घेतलं. आणि आम्ही याच्यानंतर गेलो रेणुका मातेच्या मंदिरात, जी आहे भक्तांची देवी हे मंदिर आहे रेणुका मातेचं, माहूरगडचं ठाणं आहे. इथे गेलो दर्शनाला. आज दोन्ही तिन्ही मंदिरात निवांत एक अर्धा तास वेळ काढून आम्ही दर्शनासाठी गेलो. छान असं दर्शन घेतलं. या समोरच दिसतो आहे ते म्हणजे आमच्या आईंच्या हरिपाठी हरिपाठाचा ग्रुप. आई रोज हरिपाठाला या मंदिरामध्ये येतात, भक्तांची देवीच्या मंदिरामध्ये. आणि इथे त्यांची ज्या बरोबरीच्या त्यांच्या आईंच्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या जणी मिळून हरिपाठ घेतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा आहे आमच्या आईंचा हरिपाठाचा ग्रुप. या सगळ्या जणी रोज इथे साडेसहा वाजता हरिपाठाला येतात. छान असा हरिपाठ म्हणतात. आईंच्या एका मैत्रिणीकडून आईंनी हे दोन असे तोरण घेतलेले आहेत.
जाऊन इकडे घरात कमी काकूंच्या.
छान लावायला दाराला. कांबळे आजींनी ऋग्वेदीला अभिज्ञाला प्रसाद दिला आणि आम्ही आता घराकडे जाणार आहोत.
हा या ना घरी घेऊन
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा.
येऊ का? या काकू उद्या नक्की.
भेटूयात पुढच्या अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत.
हा.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.